Jalgaon शहरातील निमखेडी शिवारातील दोन हजार सतरा पासून घरकुलांचा प्रश्न प्रलंबित होता. याबाबत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आयुक्त विद्या गायकवाड यांना सूचना देऊन तत्काळ कायदेशीर प्रक्रिया राबवून मंजुरी देण्यात यावी अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज शिवसेना जिल्हाप्रमुख निलेश पाटील यांनी पुढाकार घेत आयुक्त विद्या गायकवाड यांच्या प्रशासकीय मंजुरीतून ब्याऐंशी घरं मंजूर करून घेत लवकरच पालकमंत्र्यांच्या हस्ते वितरण सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
प्रभाग क्रमांक आठमधील निमखेडी गावातील त्या ठिकाणी शासनाने मंजूर केलेल्या घरकुलांचा विषय दोन हजार सतरापासून त्या ठिकाणी पेंडिंग होता. काल Jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांशी चर्चा करून काल गुलाबराव पाटील साहेब आयुक्त मॅडमांशी बोलून आज त्यांची भेट घ्यायची सांगितली होती. आज सगळेच त्या ठिकाणचे निमखेडी गावातील नागरिक आणि या ठिकाणी भेट घेऊन आज त्या गोष्टीवर सकारात्मक त्या ठिकाणी चर्चा झाली आहे आणि दीडशे घरकुलांपैकी ब्याऐंशी पहिल्या टप्प्याची ब्याऐंशी घरकुलांची यादी त्या ठिकाणी मॅडमांनी मंजूर केली आहे आणि लवकरात लवकर Jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून तो कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी सगळ्या घरकुलांचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे.